नांदेड लोकसभेचे उमेदवार खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी आज आपल्या लातूरमधील चिखली या गावी मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी ते म्हणाले की मी ज्या गावांमध्ये गेलो त्या गावांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण हे नरेंद्र मोदींसोबत आहे. राहुल गांधी स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तसेच विजय वडेट्टीवार यांची गावामध्ये जसा उनाड मुलगा राहतो तशी अवस्था झाली आहे. त्यांना काही काम नाही आणि त्यांना कोणी विचारत देखील नाही, अशी प्रतिक्रिया नांदेड लोकसभेचे महायुतीचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिली आहे.
साठी लोहा आणि कंधारमध्ये कशी परिस्थिती वाटत आहे? किती टक्के मतदान झालेलं आहे?
नाही, आत्ता टक्केवारी तर मला काही साधारण सांगता येणार नाही, परंतु जवळपास सगळ्या बूथवर 25%च्या जवळपास तरी मतदान झाल्याचं सकाळी सकाळी दिसते आहे. वातावरण खूप चांगलं आहे. सकाळी 7 वाजल्यापासून 5-6 गावांना भेटी देऊन मी मतदानासाठी चिखलीला आलो आणि जेवढ्या गावामध्ये गेलो चिखलीसहित अतिशय उत्साहाचं वातावरण हे मोदीजींच्या सोबत आहे. देश आणि देशाचं नेतृत्व याच्यावरची ही निवडणूक आहे. लोक तुलना करतायत, ते राहुल गांधी स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी प्रयत्न करतायत आणि मोदीजी देश टिकवण्यासाठी प्रयत्न करतायत आणि त्याचा फरक सर्वसामान्य जनतेने ओळखलेला आहे आणि त्याच्यामुळे मोदीजींना मतदान होते.
साहेब, विजय वडेट्टीवारचं स्टेटमेंट ऐकलेलं आहे का करकरे यांच्याबद्दल?
मी ऐकलेलं नाही, पण वडेट्टीवार म्हणजे कसं झालं आहे की गावामध्ये एखादा उन्हाळ मुलगा राहतो तशी अवस्था वडेट्टीवारची झाली. काहीच काम नाही आणि कोणीच विचारित नाही. त्याच्यामुळं वडेट्टीवारच्या बोलण्याला फार महत्त्व देत नाही, परंतु हुतात्म्याच्या संदर्भानं, शहीदाच्या संदर्भानं अतिशय निषेधार्ह बाब आहे. मी त्यांचा या ठिकाणी जाहीरपणाने निषेध करतो.
लोहा कंधारमधली शिवसेना गटाच्या काही कार्यकर्त्यांनी तटस्थ राहण्याची भूमिका घेतली होती. आज चित्र काय?
नाही, मला वाटत नाही. एकनाथ शिंदे साहेबांची जी शिवसेना आहे ती अतिशय जोरात कामाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ती पण सोबत आहे. समाजवादी पक्ष असेल, आमच्यासोबत असलेले सगळे पक्ष हे कामामध्ये आहेत. आता एखाद्या ठिकाणी एखाद्या गावात घटना घडली असेल तर मला माहीत नाही, पण 99% मला जी माहिती आहे की सर्वजण कामामध्ये आहेत.
सर, विरोधकांचं किती आव्हान आहे?
इथं आव्हानाचा विषयच नाही आहे. मागच्या वेळेस 70,000चं मताधिक्य लोहा कंधार मतदारसंघाने दिलं होतं. आता 70पेक्षाही जास्तीचं मताधिक्य सुधाकरराव सनगरेला 100% मिळेल.
नांदेडच्या लोकसभेबाबत काय वाटतं, काय निकाल असू शकते? तुम्ही उमेदवार आहेत.
तेव्हा मी जेव्हा जेव्हा निवडणुकीत उतरतो तेव्हा जिंकण्यासाठी उतरतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी जिंकणार आहे. मोदीजींनी केलेलं 10 वर्षाचं काम, मोदीजींचं नेतृत्व, चर्चा काही होत असल्या तरी 4 जून लांब नाही आहे. त्याच्यामुळे 100% भारतीय जनता पक्षाचा विजय आहे.
आपल्या.